जवसाची चटणी म्हणजे पौष्टिकता आणि चव यांचा परिपूर्ण संगम. Omega three fatty acid, fibre आणि प्रथिनांनी भरलेली. चला तर मग पाहूया जवस चटणीची पूर्ण रेसिपी. जवसाची चटणी करण्यासाठी आपण अडीचशे ग्रॅम जवस असे साफ करून घेतले आहेत. कधी कधी यामध्ये खडे असतात. त्याचबरोबर किसलेलं सुकं खोबरं, खोबऱ्याचे तुम्ही कापही करून घेऊ शकता. एक वाटी जवस असतील तर पाव वाटी खोबरं घ्यायचं. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही यापेक्षा कमी जास्त करू शकता. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर ऐवजी तुम्ही काश्मीरी मिरचीचाही वापर करू शकता. सफेद तीळ, तीळ ऑप्शनल आहेत, तुम्ही हे स्किपही करू शकता. चमचाभर जिरं आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ. जवसाप्रमाणेच कढीपत्ताही फार पौष्टिक आहे, त्यामुळे आपण यामध्ये कढीपत्तासुद्धा घालतोय. तुम्हाला जर कढीपत्ता घालायचा नसेल तर तुम्ही तो स्किपही करू शकता. आता चटणी करण्यासाठी आपण जवस भाजणार आहोत. त्यासाठी कढई गरम करून घ्यायची. गॅसची फ्लेम लो करून सर्व जवस असे भाजून घ्यायचे. जवस भाजायला फारसा वेळ लागत नाही, पण आपण जर गॅसची फ्लेम हाय केली किंवा मीडियम केली तर काय होतं, जवस पटापट करपले जातात आणि व्यवस्थित भाजले जात नाहीत, करपतात आणि त्यामुळे चटणीला पाहिजे तसा फ्लेवर येत नाही. त्यामुळेच गॅसची फ्लेम कमी करून सर्व जवस भाजायचे. जवस जस जसे भाजले जातात तस तसे ते फुटतात आणि जवसाचा सुगंधही छान दरवळतो. भाजलेले सर्व जवस असे काढून थंड करून घ्यायचे आणि उरलेलं सर्व साहित्य भाजून घ्यायचं. लसूण लसूण भाजली नाही तरी चालते, पण आपण थोडी ती गरम करून घेणार आहोत. त्याचबरोबर जिरं, सफेद तीळ. तीळ शरीरातील उष्णता वाढवतं, म्हणून हिवाळ्यात खाणं कधीही उत्तम. तीळ हाडं मजबूत करतं, त्याचबरोबर महिला आणि मुलांसाठी अतिशय उपयुक्त असतात. आता यामध्ये घेतलेला आपण सर्व कढीपत्ता घालायचा, त्याचबरोबर किसून घेतलेलं सर्व खोबरं. आपण घेतलेल्या सर्व साहित्याला गरम व्हायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम लो करूनच हे सर्व साहित्य छान गरम करून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय करायची नाही. पाहू शकता आपण घेतलेलं सर्व साहित्य छान गरम करून झालं आहे. तुम्हाला जर यामध्ये थोडंसं तेल घालून हे सर्व साहित्य भाजायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता हे भाजलेलं सर्व साहित्य छान थंड करून घ्यायचं. यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ.
भाजलेलं सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये सर्व साहित्य घालायचं. आता चटणी तुम्हाला कशी खायला आवडते, एकदम बारीक की थोडी जाडसर, त्यानुसार ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. पाहू शकता आपलं सर्व साहित्य छान बारीक करून झालं आहे. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपली जवसाची चटणी करून खाण्यासाठी तयार आहे. ही चटणी भाकरी, वरण भातासोबतही छान लागते. फक्त हवाबंद डब्यात किंवा अशी बरणीत ठेवलात तर महिनाभर अगदी सहज टिकते जवसाची चटणी. वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. प्रत्येक नवीन येणाऱ्या रेसिपीला हाईप करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.